ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सोन्या चांदीचे भविष्यात काय होणार? जागतिक अर्थतज्ज्ञांचा खळबळजनक इशारा. सध्या सोन्याच्या दरात घसरण होत असताना, अमेरिकन डॉलर वधारत असताना अनेकांना वाटत आहे की सोन्याचे दिवस संपले. मात्र प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ आणि युरो पॅसिफिक एसेट मॅनेजमेंटचे संस्थापक पीटर शिफ यांनी दिलेला इशारा गुंतवणूकदारांची झोप उडवणारा आहे. अमेरिकन डॉलरचे पूर्ण मूल्य मातीमोल होईल आणि त्याची जागा सोनं घेईल, असा खळबळजनक दावा शिफ यांनी केला. पीटर शिफ यांनी फॉक्स बिझनेसला दिलेल्या मुलाखतीत आर्थिक व्यवस्थेबद्दल सांगताना भाकीत केलेले आहे. त्यांच्या मते आगामी आर्थिक संकट इतके भीषण असेल की दोन हजार आठच्या जागतिक मंदीची तीव्रता त्याच्यासमोर अगदीच किरकोळ वाटेल. दोन हजार आठमध्ये संकट जगभर पसरले होते, पण यावेळी अमेरिकेची अंतर्गत व्यवस्थाच कोलमडण्याच्या उंबरठ्यावर असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जगभरातील केंद्रीय बँका हळूहळू डॉलरवरील अवलंबित्व कमी करत असल्याचे निरीक्षण शिफनी नोंदवले. अनेक देश आता अमेरिकन ट्रेझरी बॉन्ड्स विकून सोन्याचा साठा वाढवण्याला प्राधान्य देत आहेत. जगभरातून अमेरिकेला मिळणारा पाठिंबा कमी होत असल्याने डॉलरचे वर्चस्व संपुष्टात येण्याची वेळ जवळ आली आहे. गेल्या महिन्यात सोन्याने पाच हजार पंच्याऐंशी डॉलर्स आणि चांदीने एकशे आठ डॉलर्सचा ऐतिहासिक टप्पा ओलांडला होता. शिफ यांच्या मते ही दरवाढ केवळ मागणीमुळे नव्हती, तर कागदी चलनावरील लोकांचा विश्वास उडाल्याचे ते लक्षण होते. गुरुवारी म्हणजेच पाच फेब्रुवारीला चांदी सोळा टक्क्यांनी आणि सोने चार टक्क्यांनी घसरले. ही घसरण डॉलरच्या तात्पुरत्या मजबुतीमुळे आणि नफेखोरीमुळे झाली असली तरीही शिफ यांनी याकडे वादळापूर्वीची शांतता म्हणून पाहण्याचा सल्ला दिला. पीटर शिफ हे केवळ अर्थतज्ज्ञ नसून ते एक दूरदृष्टी असलेले फंड मॅनेजर आहेत. दोन हजार आठचे भाकीत अमेरिकेतील हाऊसिंग क्षेत्रातील बबल फुटेल, असे त्यांनी भाकीत दोन हजार आठमध्ये केले होते. तेव्हा त्याकडे दुर्लक्ष झाले, पण शेवटी तेच खरे ठरले. चलनवाढीचा धोका. खरे धन हे कागदी चलनाऐवजी सोने-चांदीसारख्या नैसर्गिक साधनसंपत्तीत असते, असे ते नेहमीच सांगतात. याबद्दल आता गुंतवणूकदारांनी काय करावे? अमेरिकन अर्थव्यवस्थेची स्थिती सरकारने दाखवल्याप्रमाणे मजबूत नसून ती पोकळ झाली आहे. गुंतवणूकदारांनी केवळ शेअर बाजारावर अवलंबून न राहता आपल्या पोर्टफोलिओमध्ये सोन्याचा समावेश करून विविधता आणणे हिताचे ठरणार आहे.